हा बघा मास्टर हॉल, सुपरवायझर हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तर जसं की तुम्ही बघितलं असेल, 1Kची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे तुमच्या सपोर्टमुळं. आणि थंबनेलमध्ये पण तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे होणार आहे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला इथे प्लेग्राऊंड भेटतं आहे, मोठा गार्डन आहे, ते बसायला सुद्धा चांगलं आहे इथे. इथे पण तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे अशी सजावट केलेली आहे. प्रॉपर्टी एक नंबर आहे. बघू शकता तुम्ही, माइंड ब्लोईंग विला आहे ह्यो. बघू शकता, आपल्याला इथे असं सुंदर स्विमिंग पूल बघायला भेटतोय आणि व्ह्यू तर नादच खुला. खाण्याची व्यवस्था केलेली आहे, डायनिंग टेबल वगैरे. तर मी तुम्हाला आता प्ले ग्राउंड दाखवतो यांचा गेम प्ले. तुम्ही बघू शकता, हा टॉपचा बेडरूम, ॲक्च्युली मास्टर बेडरूम पण बोलता येईल याला. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सगळ्या वस्तू प्रॉपर आहेत. तर इथं फ्रेम लावायची राहिली शेटची. भाई, शेट पैशावाला आहे भाई. इकडे आपल्याला एक रूम मिळेल, चेंज रूम. आणि तर प्रॉपर्टी चांगली आहे पण. तर व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्यामुळे आपली 1Kची फॅमिली कंप्लीट झालेली आहे, तर धन्यवाद त्याबद्दल. हा बघा मास्टर हॉल.
सुपरवायझर हा.
बस का बाबा, हा नाद नाही रे आता साहिल व्हायचा काय रे? साहिल म्हणजे साहिलच आहे.
हा, इकडे.
Block buster.
अरे भाऊ.
5 KG लवकरच पूर्ण होतील भावाचे.
अरे भाऊ. Like, share, subscribe.
सस्ता राहील.
तर मित्रांनो, तुम्हाला देखील माहिती आहे की मी महादेवाचा खूप मोठा भक्त आहे. तर मला अशी एक जागा इथे दिसली जिथे शिवमंदिर आहे. तर तुम्ही पण बघा. Mind blowing. खूप छान प्रॉपर्टी केली आहे गाईज यांनी. गाईज, ही बघा, मला इथे एक छोटी भेटले, पुष्पा.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं.
तर ही बघा छोटी.
या बघ, खाली दे थोडा.
ओ my God.
तुला पण उद्या ये दोन्ही फिरत.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
सबस्क्राईब करा.
प्लीज, हिने माझा फोन घेतला होता आणि माझ्या फोनमध्ये फोटो पण काढून मोकली आली.
मग.
तर गाईज, ती छोटी परत आलेली आहे आणि तुम्ही पण बघा ती काय प्रकार करते ती. ओ my God, that's the horror.